मग ती अंगावर मला भीती वाटते पप्पा.
नाही, कसा आहे dam?
मस्त आवडला.
आवडला?
तुला मजा वाटले, बिटू नाचायला लागले.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत मित्रांनो. तर ना आज आम्ही चाललोय देवखोपच्या बंधाऱ्यावर बघायला. कधी बघितलं नाही तर तिकडे चाललोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला निघू लगेच. मग आम्ही आता आलो इकडे आदिवासीच्या पुढे तो सज्जनपाडा आहे ना, सज्जनपाडा, त्याच्या जरा पुढे. हो, आम्ही आता घाटामध्ये आहेत, पालघरच्या घाटामध्ये.
पालघरचा घाट सुरू आहे, घाट.
धबधब्यावर थोडा वेळ थांबू ना. आम्ही आता इकडे आहेत वाघोबा खिंडीत. जो झरा आहे ना, झरा, ह्या झऱ्या झऱ्यावर आहेत आम्ही, झऱ्या साईडला. बघा आता आटला मित्रांनो, हा पावसामध्ये जाम वाहून जातो. आणि बघा हा इकडचा एरिया, आजूबाजूला सगळे डोंगरच आहेत. हा रोड मित्रांनो इकडे पालघरकडे जातो आणि हा आपण या साईडला, हा मनोर. हा मित्रांनो इकडे धबधबा. बघा पाण्याचा आवाज बघा किती मस्त येतो, खल खल एकदम मस्त वाटतंय. बायको वगैरे तिकडे आहेत, चला तिकडे जाऊ मग खाली. काय? अरे हा, दोन दोन दिसली.
दोन दोन नाही, तीन.
हा
दोन मोठी आणि एक चिंटुकला.
दोन मोठी चिंदुकला.
हा
ती झाली तीन.
चला.
आता आपल्या माकडं. माकडं बघीन.
इकडे ही सगळी दरी आहे.
पाणी कसं उडतं बघ, पाणी.
<laughs> हा. हे बघ, या साईडला दरी आहे आणि या साईडला डोंगर.
ये ए माकड बघ कसा राहिलाय.
अरे वा, देव माकड दिसत.
अरे इकडे घे माकड इकडे.
हा, पटापट झाला लागले. ती बघ माकडा किती बसल्या तिथं. बापरे, अरे उड्या मारतायत मग ती अंगावर. मला भीती वाटते पप्पा.
नाही घे ना तू.
त्या बघ एक मान बारका होता. त्या बघ.
ए, पटकन मोबाईल नेते ना, धर, पटकन धर मोबाईल नेते, मोबाईल नेते.
मला भीती वाटते तुम्ही काय. ही बघ, ही बघ कशी बसल्यात.
आता खरी आम्ही बघेन.
हम्म,
काय खावा बरं जातं ना खायला.
हो ना,
पहिली का मम्मी?
दरी आहे इकडं.
मला दिसते.
भरपूर माकडं आहेत ती.
हा,
माकडांना जावे
त्या बघ एक त्या तिथं होता. या बघ, या बघ, किती किती.
कशी
तुमच्या कॅमेरा जा तिकडे ठेवा.
ते आपल्याला काय माहिती नाही. हे वाघोबाचं मंदिर.
वा.
तिथे जाता जायचं.
आ नको. बघ कशी बसल्यात सगळी पोरं.
आणि इकडे तर फारच आहेत.
ए, ती बघ कशी मस्ती करायला लागली ती बघ.
त्या बघ एक झुला कसा करायला लागले.
हा, अरे कुठं आहे ते ओरडत खेळायला लागलेत ती, आरडतात बघ कशी.
हा वरती वरती बघ. व्हिडिओ तिकडे पण बघाल ना.
चालू होता.
बंधारा दिसला होता. ते बंधारा जायचं आपल्याला.
अं, समोर समोर पाणी दिसतंय, तो बंधारा आहे, आपल्याला तिथे जायचंय.
मामा ते बघ झेंडा.
गावात.
इथून देवको देवखोप ना, हा देवखोप गाव सुरू झालं.
हा हा इकडे पण
हा रस्ता पालघरला गेला आणि आपल्याला इकडे टर्न घ्यायचंय.
हा ह्या बंधाऱ्यावर होता ना.
हा.
हा दुकानं पण दाखवा जरा.
हा.
ते बंधाऱ्याचं झाड असतं ना.
ऑन करू
तेवढं बाबा दाखवायला सगळं यो.
असं
हो ना, तेव्हा दाखवायचं
आता कोणता रस्ता?
हा ठीक आहे.
हा?
डॅमवर जायला डॅमवर जायला हा रस्ता का? डॅमवर डॅमवर हा हा तिकडे जायचं का?
आणि मग इकडून कुठं?
हा इकडे कुठे जातं का? असा असा
वरती नाही जाणार.
असा असा वरती गाडी जाऊन देते ते. हा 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 वरती आम्ही डॅमवर जायचा रस्ता चुकलेलो, तो अगोदरच फाटा आहे तिथेच वळलेलो आम्ही. पण एक एक माणसाने सांगितलं आम्हाला पुढे सांगता फाटा आहे ते फाटा तिथे बोला.
जागीचा येऊच पडा का?
जागेचा येऊन तिथे टाकी सांगितलं तिकडे कुठेतरी आपले पाहिजे ना दुकान पण लागेल मग येऊन येणार तिथे टर्न घ्यायला.
इकडे तिथं दुकान.
हा
महालक्ष्मी पाला
यो आबाचा पाडा तिथं काय. हा
आबाचा पाडा आबाचा पाडा महाराष्ट्र.
यो आबाचा पाडा.
इथे आम्ही राईटला टर्न घेतला. आणि तिकडे कमला बघ ना किती आहे.
ती पण त्याच्यामध्ये कमल आहेत, पण ती दिसणार नाही. आपण आता आबाच्या पाड्यामध्ये टर्न घेतलाय. आबाचा पाडा ना,
हा
काठेपाडा. आता काठेपाड्यात टर्न घ्यायचा आहे ना?
काय माहित त्यांना विचारलं एकदा.
हा, त्यांनी सांगितलं काठेपाड्यात ना
डॅमवर जायला रस्ता कोणता? हा काय हा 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 कसं होतं ना जरा.
बंधाऱ्यावर. नजारा. हा, कपडे धुवायला पण आहेत.
आता आपण डॅमवर चढतो रस्ता त्या रस्त्याला आहे. आता पुढे डॅमच आहे. हा इल्ला तर हा इथं पर्या
आ हा, भारी आहे ना. पप्पा गाडी नको वरती, मला भीती वाटते.
ये बघ असं आता
पप्पा गाडी नको ना वरती.
नाही त्यांनी सगळं सांगून वरून येणार पटकन त्याने.
आ सगळं डोंगर आणि किती मस्त.
इथं उतर जरा भीती वाटत उतर ना जरा
बाबड्या लगेच आपल्याला सांगितलंय टाइम नाही.
काही
हा dam सगळा पूर्ण
आलोय डॅमवर पोचलो. तो तिथे गेट आहे, तिथे आम्हाला सोडत नव्हतं. तो सांगतो पाच मिनटं पटकन जाऊन या, त्या त्याची पण जिम्मेदारी आहे. आपण आता पाच मिनिटात फिरू, तुम्हाला दाखवतो आणि लगेच निघू मग. बघा मस्त आहे बंधारा, तरी पण बराच मोठा आहे.
जाम मोठा आहे.
हा आणि बघा आजूबाजूला मस्तपैकी डोंगर दिसतात, वातावरण पण भारी दिसतं बघा. हे सगळे सर्व डोंगराचं पाणी इथे उतरतं आणि हा पर्या तिकडे आहे. जास्त पाणी झाल्यानंतर ते उलट उलटत
वॉटरफॉल
वॉटरफॉल देवखोपचा.
आहे.
कसा आहे dam?
मस्त आवडला.
आवडला बिट्टू? कसा आहे dam?
आवडला पण एंट्री नाही मिळत ना, म्हणून जरा
<laughs> एंट्री म्हणजे आपले नवीन आहेत ना आता.
नवीन आहे. हा
हा बघा हा बंधाराचा बांध पूर्ण मातीचा आहे. हा किती किलोमीटर असेल?
काय माहिती आता.
एक किलोमीटरचा एक किलोमीटर बांध असेल ना हा?
तिकडे गाव आहे का आई? गाव आहे ना.
हा तिकडे पण गाव आहे ना.
नाचायला लागले बघ ना. हा बिट्टूला मजा वाटले, बिट्टू नाचायला लागले. चल चल ना, चल चल. गाणं पण तीच सांगते आणि नाचते पण तीच. इथे बोट आहे.
होडी पण आहे, दाखव होडी दाखव.
हा होडी बोट दोन आहेत ना.
हा दोन आहेत ना.
मला तर पकडायला येत.
हम्म
येतो बस तू बरोबर येतो
वॉटरफॉल. इथे या काय आहे?
तर बघ बघ तुम्ही
तिथे पाणी ना खालून उतरते ना, ते आहे वाटते ते.
शेतीला पण शेतीला पण आहे.
हा पाणी भरपूर आहे त्याच्यात पण.
हे बघा कसं आहे इकडे पाणी जात आहे. मच्छी पण आहे त्याच्यात बरीच. सोनू, बिट्टू आणि पप्पा थांबल्यात. <laughs>
तिकडनं फिरून ना dam फिरून आलो, आता घरी चाललोय परत. इकडे वाघोबा खिंडीतच आहेत खाली. इकडे हा नजारा मस्त वाटला आणि इकडे बसलेत मंडळी, थकली फिरून ना. दाखवतो ना बिट्टू, कसा वाटला dam तुला नक्की सांग. आणि आता इथे डोंगर वगैरे कसे दिसतात, एकदम भारी ना. बघा या साईडला पण मोठे मोठे डोंगर आहेत आणि या साईडला बघा कडा असं. चला मग जायचं का? चला जाऊ ना. बिट्टू जाम रागावले.
बिट्टीला आईस्क्रीम पाहिजे. तिकडे आईस्क्रीम कुठे आहे? आईस्क्रीम इकडे नाही ना ग.
चला आम्ही घरी पोचलो आहेत जस्ट. जाम पाऊस आलेला तर मध्ये आम्हाला व्हिडिओ शूट नाही करता आलं. मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करतो म्हणून काय आपला कॅमेरा काय वॉटरप्रूफ नाही मिळत म्हणून शूट नाही केलं, डायरेक्टच घरी आलो आहे. कोट पण नव्हतं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू नका, सबस्क्राईब करा. I hope video आवडला असेल. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.